या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
आळंदीतील श्री गोविंद देवगिरी महाराज यांच्या 75व्या जन्मदिवसाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचा शुभारंभ सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या शुभ हस्ते झालाय. त्यावेळी ते बोलत होते. भारताला एक संघ बनवायचा असेल तर कट्टरतेच्या भिंती तोडून पुढे जावं लागेल. कट्टरता सोडत भारत देश प्रथम हे ध्येय महत्त्वाचं आहे, असं मार्गदर्शन डॉक्टर भागवत यांनी तीर्थक्षेत्र आळंदीत केले. त्याचबरोबर जे काही होतं आहे ती प्रभूंची इच्छा आहे याचा उल्लेख करत अयोध्येतील प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा ही त्यांनी उल्लेख केला. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं हे राज्य व्हावं ही श्रींची इच्छा आहे याचा दाखला देत जो जो जब जब होना है सो सो तब तब होता है असं म्हणत कल्याणकारी देशाची निर्मिती होणार आहे असं आपल्या मार्गदर्शनात त्यांनी संबोधित केले. श्री गोविंद देवजी गिरी महाराज यांच्या कार्यक्रमाप्रित्यर्थ आळंदीत आल्यानंतर त्यांनी श्री संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या वतीनं शाल व श्रीफळ देऊन डॉक्टर उमाप यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आलाय. यावेळी व्यवस्थापक ज्ञानेश्वरी वारकरी भाविक उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.